नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय महत्त्वाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जुलै महिन्यात वेतन पेन्शन देयकासोबत 3 मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. वार्षिक वेतनवाढ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी माहे जुलै महिन्यात मूळ वेतनाचे 3% वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. त्यामुळे मूळ वेतनासह इतर देय भत्ते कधी देखील वाढ होणार आहे. जसे मूळ वेतनावर आधारित DA, HRA, प्रोत्साहन भत्ता, महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारी धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना या महिन्याच्या शेवटपर्यंत 2% DA वाढीची दाट शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना <laughs> दिनांक 1 जानेवारी 2025 पासून एकूण DA 53% वरून 55% इतका होईल. महागाई भत्ता फरक. सदर वाढीव महागाई भत्ता हा दिनांक 1 जानेवारी 2025 पासून लागू केला जाणार असल्याने दिनांक 1 जानेवारी 2025 पासून महागाई भत्ता फरकाची रक्कम राज्यातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जुलै महिन्याच्या पगारासोबत अदा केली जाईल. वार्षिक वेतनवाढ जुलै महिन्याच्या पगारासोबत लागू होईल. याशिवाय DA वाढीच्या निर्णयानंतर प्रत्यक्ष वाढीव DA फरकाची रक्कम जुलै महिन्यात अदा केली जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.